2 hours later.
आता आपण हातगडवरती चाललोय आणि तिथं आपण गेट पास काढला, पोहोचलो तिथं. आणि इथून वरती पायऱ्याने जावं लागतं. अर्ध्या इथपर्यंत गाड्या, इथपर्यंतच गाड्या येतात. आणि बघू शकता तिकडून रोड आहे खालून आणि तिकडनं अशा गाड्या येतात, इथपर्यंतच गाड्या येतात. आपण चढणार आहोत हातगड किल्ल्यावरती आणि बघू शकता व्ह्यू पाठीमागं. आणि भगवानची हालत काय झाली बघू शकता. चला आपण आता लवकर चढू वरती आणि मग वरतून तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि काय काय आहे ते पण दाखवतो.
आणि
आणि
नाही, पाणी आहे, पाणी.
नाही पाणी.
गुफा बाय गुफा
हाताला धरून जरा मस्त आहे हो.
बघू शकता काय रे
आता इकडं आम्ही हातगडावर येऊ एका दिवस आलो का.
ये बाबू
गुफा आहे खाली.
गुफा आहे. धर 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 माले चढताना धर ना, आवडते माले पण. हो बाबू धर ना, गुफा आहे. टॉर्च लाव ना, टॉर्च इकडे खाली टॉर्च लाव, इथं लावली रे
काही दिसतच नाही त्याच्यात खाली ना.
टॉर्च लाव ना, टॉर्च.
मध्ये शिरा.
अरे मग टॉर्च लाव ना, टॉर्च लावले.
ऊपर निकलता है, नीचे जाता है, क्या हालत है?
किती खाली आहे? थांब बरं, मी माझ्याशी लावतो टॉर्च. बाबू
આમાંથી રસ્તો ગોતવો પડે.
तर काय तुम्ही बघू शकता अंधार अंधार सगळं दिसत आहे.
<laughs> बघू शकता. आणि गाईज इथं गुफा आहे, इथून एंट्री पहा केवढी जागा आहे घुसायला. आणि इथं मधी अजून मधी इथं पण एका घरामध्ये आपली खोली किती किती मोठी राहते ते तिच्या एवढी इथं जागा आहे खाली खोदलेली. <laughs> आणि आपण इकडून आलो होतो आणि जाणार इकडच्या साईडनी, इकडून पण एक जायला हे आहे, बघू शकता. तर चला
सो गाईज गेलतो कुठून आलो कुठून.
तिकडच्या साईडने आपल्याला म्हणजे तिकडून आम्ही घुसलो होतो आणि निघलो इथून. खतरनाक गुफा आहे. तर इथं थोडंसं आपण फोटोशूट करतो आणि नंतर आपण वरती जाणार. चला वरती.
तर गाईज बघू शकता
फायनली आपण वरती आलोत आणि खूप दमवलं.
इकडे इकडे
इथून आता व्ह्यू बघा,
હવાની દિશા વિરુદ્ધ હતી ને એટલે કાલે બંધ હતી, આજ ચાલુ છે.
बघू शकता व्ह्यू, मस्त असा व्ह्यू आहे. हा दमवले, थोडासा आवाज वेगळा ऐकायला येईल. आम्ही आलो आता वरती आलोय आता आणि बघू शकता तिथं मंदिर आहे आणि खाली इकडं जे तळ आहे इथे इथं इथं.
जय भगवान.
आणि व्ह्यू बघा मस्त असे डोंगर पण बघू शकता. इकडं तलाव आहे आणि आपण अजून त्या तिकडं वरती जाणार आहे त्या साईडला. आणि तो तिकडं दिसतोय तो सापुतारा आहे तिथं, तर झूम करून दाखवतोय.
महिला पण इकडे दिसतो.
सापुताऱ्याला जायच्या आधी हा हातगड लागतो, नंतर सापुतारा. तर नक्की या. आणि इकडं आहे स्विमिंग पूल त्या काळातला. शिवाजी महाराज वाटतं या तळ्यात आंघोळ करायचे असे इथले लोक म्हणतात. मग काय माहिती खरं काय आणि खोटं काय, बघू शकता. आणि मित्रांनो इकडं जे आपली कशी रूम असते तशी इथं एक रूम आहे
छोटासा दरवाजा आहे.
आणि घुसायला त्याच्यात एकदम छोटासा दरवाजा आहे. हा बघा माझी उंची बघा <laughs> आणि हा दरवाजा बघा किती छोट, पण घुसतोय मी आता.
बघू शकता मधून जी मध्ये असं मस्त एसी सारखं वाटतंय, गार गार.
गारवा.
तर चला आपण लगेच निघू इथून, कारण की कधीच असेल एक तर काही घुसला असेल त्याच्यात.
त्यात मस्त बसून काय वाटतं.
व्ह्यू बघा मित्रांनो, एकदम मस्त.
चालते तिकडे पण आहे.
अजून तिकडे कोपरा आहे.
हम्म.
मित्रांनो आपण आता विहीर बघायला जातोय. बघू शकता इथं गोल असे आहे आणि ती उंच आहे, पूर्ण उंच इथं भिंतीसारखी. तर वर चढावं लागेल. तर सचिन बघू शकता मित्रांनो, पण बुजलेली आहे. आणि आता व्हिडिओ इथंच एंड करतोय.
हम्म.
तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.
एक फोटो काढ माझा.